कराड नगर परिषदेसमोर सुरू असलेल्या 78 कर्मचाऱ्यांच्या आमरण उपोषणस्थळी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सध्या भेट दिली आहे. गेल्या 3 दिवसापासून कराड नगर परिषदेसमोर 78 कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या संदर्भात अमरण उपोषण सुरू आहे. लवकरच याबाबत योग्य तोडगा काढून सरकार आपले आहे, काळजी करण्याचे कारण नाही, अशी ग्वाही डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांना दिली आहे व उपोषण सोडण्याची विनंती केली आहे. आता आपण सरळ जातोय उपोषणस्थळी. डॉक्टर अतुल भोसले यांनी उपोषणकर्त्यांना सध्या कोणतं आव्हान केलं आहे ते आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी, कराड नगर परिषदेत.
आणि या सगळ्या सेवकांशी चर्चा केली. त्यांचा सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की हायकोर्टामध्ये जो निर्णय झाला आहे त्या हायकोर्टामधल्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी. मी त्यांना सगळ्यांना विनंती केली की उपोषण आपण स्थगित करावं. महायुतीचं सरकार तुमच्या पाठीशी आहे. सीओंना घेऊन आपण याच्यावर बैठक करू आणि योग्य तो मार्ग या सगळ्या गोष्टीमधून आपण काढू. उच्च न्यायालयाचा जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयाच्या अनुसार आपल्याला जी गोष्ट करणं आवश्यक आहे तो सगळा निर्णय कराड नगरपालिकेच्या वतीनं होईल याची मी त्यांना खात्री दिलेली आहे. आणि मी सकारात्मक आहे की हे उपोषण ते स्थगित करतील, कारण आई बहिणी आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत. असं उपोषण जर का जास्त काळ चाललं तर त्याचा कुठं त्यांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ नये याची मला काळजी वाटते. राज्य सरकारकडून लागेल तो तोडगा आपण काढायसाठीचा शब्द मी त्यांना दिलेला आहे. सगळ्या न्यायालयीन बाबीचा अभ्यास करून योग्य तो निर्णय नियमाच्या चाकोरीमध्ये बसून कसा घेता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आता त्यांची जी मागणी आहे त्या मागणीचा शासनाच्या नियमानुसार अभ्यास करून न्यायालयीन काय आदेश झालेले आहेत याचा देखील अभ्यास करून त्यांना न्याय कसा देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
बाबा, मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनला गेल्यानंतर यांना हाकललं जात आहे, ऐकून घेतलं जात नाही, अपशब्द वापरले जात आहे. याबाबत काय सांगाल?
हा सगळा गंभीर प्रकार आहे. याच्या खोलामध्ये जाऊन अशा कुठल्याही प्रकारची अवहेलना, अशा कुठल्याही प्रकारची अपमानास्पद वागणूक यांना मिळू नये याच्यासाठी आपण योग्य त्या व्यक्तींना सूचना करू.
धन्यवाद.